नायलॉन मांजावर बंदी असूनही नायलॉन मांजाची विक्री सर्रासपणे सुरू आहे. नायलॉन मांजानं आता पंचवीस वर्षीय मुलाचा गळा कापलाय. पंचवीस वर्षीय मुशरन सय्यद गंभीर जखमी झालाय. गळ्यावर त्याच्या तब्बल पंच्याहत्तर टाके पडलेत. खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. नाशिकच्या वडाळा नाका परिसरातील ही घटना आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी नाशिक मधून, खरं तर मांजावर, नायलॉन मांजावर बंदी असूनही नायलॉन मांजाची विक्री सर्रासपणे सुरू आहे. अनेक ठिकाणी नायलॉन मांजावर कारवाई सुद्धा, नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. कित्येक मांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. मात्र नायलॉन मांजाची विक्री सर्रासपणे सुरू आहे, छुप्या पद्धतीनं सर्रासपणे सुरू आहे आणि हाच मांजा आता जीवघेणा ठरतोय. नायलॉन मांजाने पंचवीस वर्षीय मुलाचा गळा कापलाय. पंचवीस वर्षीय मुशरन सय्यद गंभीर जखमी झालाय. गळ्यावर तब्बल पंच्याहत्तर टाके पडलेले आहेत. खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. मृत्यूशी झुंज त्याची सुरू आहे. नाशिकच्या वडाळा नाका परिसरातील ही घटना. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नायलॉन मांजावर बंदी असूनही सर्रासपणे त्याची विक्री सुरू आहे आणि हाच नायलॉन मांजा आता जीवघेणा ठरतोय. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, मागच्या काही दिवसांपासून या नायलॉन मांजावरती बंदी असताना देखील त्याचा वापर जो आहे तो सर्रासपणे नाशिकमध्ये होताना आपल्याला बघायला मिळतोय. नाशिकच्या वडाळा नाका परिसरातली ही अत्यंत धक्कादायक ही घटना आहे. मुशरन सय्यद हा युवक आपलं काम संपवून घरी जात असताना नायलॉन मांजाने त्याचा गळा कापला गेला आणि त्याला तातडीने रुग्णालयात एका खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करून त्याच्या गळ्यावरती पंच्याहत्तर टाक्या हे डॉक्टरनी टाकलेलं आहे.
जी
अगदी थोडासा वेळ गेला असता तर या मुलाचा ज्या आहे जीव देखील गेला असता, अशा पद्धतीची माहिती डॉक्टरांनी दिलेली आहे. पोलिसांनी आतापर्यंत मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आहे.
जी
मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई केलेली आहे. काही लोकांना जे नायलॉन मांजा विक्री करतात अशा लोकांवरती तडीपारीच्या सुद्धा कारवाई करून सुद्धा अशा पद्धतीचं मांजाचा वापर हे नाशिकमध्ये जे होताना आपल्याला बघायला मिळतोय.
जी
पालकांनी अजून देखील या सगळ्या संदर्भात कडक कारवाई पोलिसांनी करावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. मागच्या काही दिवसांचा जर आपण विचार केला तर नाशिकसह जिल्ह्यामध्ये सोळा अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. या घटनांमध्ये अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत.
जी जी
त्यामुळे आता नेमकं पोलीस यावरती काय कठोर कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.